नमस्कार. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात श्राद्धांसारखे महत्त्वाचे विधी कसे पार पडावेत हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो, नाही का? तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की परंपरा आणि आपली मॉडर्न लाईफस्टाईल यात बॅलन्स कसा साधायचा. आता विचार करा, घरात दिवाळीची जय्यत तयारी सुरू आहे, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे आणि त्याच दिवशी येतं श्राद्ध. आता काय करायचं? हा पेच प्रसंग खूप कॉमन आहे, नाही का? चला तर मग बघूया यावर काय तोडगा आहे. ओके, तर सगळ्यात आधी श्राद्ध म्हणजे नेमकं काय हे अगदी थोडक्यात समजून घेऊ. श्राद्ध म्हणजे एक वार्षिक विधी, ज्यातून आपण आपले पितर म्हणजे आपले पूर्वज यांना आदराने आठवतो, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो यासाठी प्रार्थना करतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक आठवण आहे, एक आदरांजली आहे. तर आज आपण काय काय बघणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत प्राचीन काळातल्या पेचप्रसंगांपासून. मग पाहूया की स्मरणदिनी उपवास आला तर काय करायचं, सण आणि श्राद्धांसारखे विधी एकत्र आले तर काय, आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या काळात आपल्यासाठी कोणते प्रॅक्टिकल पर्याय आहेत. आणि हो, या सगळ्यामागे नक्की भावना काय आहे हेही आपण समजून घेणार आहोत. आता बघा, आपल्याला काय वाटतं की हा जो प्रॉब्लेम आहे ना, सण आणि श्राद्ध एकत्र येण्याचा, तो फक्त आजच्या काळातला आहे. पण गंमत म्हणजे तसं अजिबात नाहीये. हा प्रश्न खूप जुना आहे, अगदी प्राचीन काळापासूनचा, आणि आपल्या धर्मग्रंथांनी यावर खूप विचार केलेला आहे. मग खरा प्रश्न हाच आहे की एकाच दिवशी कर्तव्य पण आहे आणि आनंद साजरा करायचा क्षण पण आहे. मग प्राधान्य कशाला द्यायचं? हा बॅलन्स साधायचा तरी कसा? चला, आता एक स्पेसिफिक सिच्युएशन घेऊया. समजा ज्या दिवशी श्राद्ध आहे त्याच दिवशी उपवास पण आहे. आता काय करणार? दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की आपल्या धर्मग्रंथांनी अशा सिच्युएशनचा विचार आधीच करून ठेवलाय आणि त्यावर एकदम क्लिअर गायडन्स पण दिलाय. यावरून कळतं की आपली परंपरा किती फ्लेक्झिबल आहे, किती लवचिक आहे.
आणि उपाय तर बघा किती सोपा आहे. श्राद्धविधी जसाच्या तसा करायचा. फक्त जेवणामध्ये उपवासाला चालणारा एखादा पदार्थ बनवायचा, तोच पदार्थ पितरांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आणि प्रसाद म्हणून आपण तो खायचा. बघा, म्हणजे विधी पण पूर्ण झाला आणि उपवासाचा नियमही पाळला गेला.
बर, आता उपवासाचं तर झालं, पण समजा सण उत्सव किंवा घरात दुसरं काही शुभकार्य आहे, लग्न वगैरे, आणि त्याच दिवशी श्राद्ध आलं तर मग आनंद आणि कर्तव्य याचा मेळ कसा घालायचा? आणि इथे परत एकदा आपल्या लक्षात येतं की आपल्या शास्त्रांनी अशा कितीतरी वेगवेगळ्या शक्यतांचा, अडचणींचा किती डिटेलमध्ये विचार केलाय. म्हणजे आजारपणापासून ते सणावारापर्यंत प्रत्येक सिच्युएशनसाठी काही ना काही मार्गदर्शन आहेच.
तर मग श्राद्धाची तारीख कधीही पुढे मागे करता येते? तर काही उदाहरणं आहेत, जसं की मोठे सण आले असतील तर, किंवा घरात कुणी आजारी असेल, एखादं लग्नकार्य असेल, किंवा कधीकधी असं होतं की कुटुंबातल्या दोन व्यक्तींची तिथी एकाच दिवशी येते. अशा वेळी तारीख ॲडजस्ट करायला परवानगी आहे. यातूनच आपल्या परंपरेचा प्रॅक्टिकल दृष्टिकोन दिसतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर तो विधी पूर्ण होणं महत्त्वाचं आहे. तारखेला अगदी घट्ट चिकटून राहण्यापेक्षा तो विधी आपल्याकडून पार पाडला जाणं जास्त महत्त्वाचं आहे. समजा काही कारणाने त्या दिवशी नाहीच जमलं, तर अडचण दूर झाल्यावर तो विधी पूर्ण करता येतो. ओके, तर आता येऊया आपल्या आजच्या जगाकडे, जिथे आपल्या सगळ्यांकडेच वेळ कमी असतो, साधनं मर्यादित असतात. अशा वेळी आपली परंपरा आपल्याला कोणते सोपे आणि प्रॅक्टिकल पर्याय देते ते आता पाहूया. तर बघा, एकीकडे आहे पारंपरिक सपिंडक श्राद्ध. हा एक मोठा आणि विस्तृत विधी आहे. त्यासाठी तयारी पण खूप लागते, जाणकार व्यक्ती लागतात. पण ज्यांना हे सगळं शक्य नाहीये त्यांच्यासाठी अगदी सोपे पर्याय पण आहेत, जसे की श्राद्ध संकल्प, म्हणजे मनातल्या मनात निश्चय करणं, किंवा तर्पण म्हणजे पाण्याने अर्घ्य देणं, गुरुजींना दक्षिणा देणं, किंवा मग कोणाला तरी भोजनदान करणं. या सोप्या मार्गाने सुद्धा आपलं कर्तव्य पूर्ण होऊ शकतं. आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे गणपती, दसरा, दिवाळीसारख्या मोठ्या सणांचा काळ. शास्त्र आपल्याला हे स्वातंत्र्य देतं की या दिवसांमध्ये आपल्या सोयीनुसार एखादा दिवस बघून श्राद्ध करावं. म्हणजे ज्यांना मूळ तिथीला जमत नाहीये त्यांनी काळजी करायचं कारण नाही, ते त्यांच्या सोयीने विधी करू शकतात. आणि खरंच हा विचार किती सुंदर आहे नाही का? मूळ ग्रंथातच हे स्पष्ट लिहिलंय की ज्यांना सगळं काही शक्य आहे त्यांनी ठरलेल्या तिथीलाच विधी करावा, ते उत्तमच. पण ज्यांना खरोखरच शक्य नाही त्यांच्यासाठी हे सगळे पर्याय दिलेले आहेत आणि ते पूर्णपणे शास्त्रसंमत आहेत. म्हणजे इथे कोणतीही जबरदस्ती नाहीये, हेच यातून दिसतं. तर आता आपण या सगळ्या नियमांच्या, पर्यायांच्या पलीकडे जाऊन या परंपरेच्या अगदी मुळाशी काय आहे ते पाहूया. या सगळ्याचा खरा अर्थ काय आहे? श्राद्ध परंपरेचा आत्मा काय आहे? आणि याचं उत्तर एका शब्दात आहे, स्मरण, आठवण. या सगळ्या विधींचा केंद्रबिंदू आहे आपल्या पूर्वजांना आठवणं, त्यांच्याबद्दल मनात कृतज्ञतेची भावना ठेवणं आणि त्यांचा आदर करणं. हीच हीच खरी भावना आहे यामागे. आणि ही जी ओळ आहे ना, ती या संपूर्ण चर्चेचं सार सांगते. तुमचं ठिकाण कोणतंही असो, परिस्थिती काहीही असो, पण जर तुम्ही मनापासून तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या पूर्वजांचं स्मरण करत असाल, तर तो विचारसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. विधी तर फक्त त्या भावनेला व्यक्त करण्याचे एक साधन आहे, एक माध्यम आहे. आणि जाता जाता एक प्रश्न मागे उरतोच की बदलत्या काळानुसार आपल्या परंपरा आपलं मूळ तत्त्व न विसरता स्वतःला कशा प्रकारे बदलत राहतील, ॲडॅप्ट करत राहतील, ह्यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.